Audio Jungle.
लातुरात नववर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच थर्टी फर्स्टला मधुमेहावर चर्चासत्र. मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अभिजित मुगळीकर यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. भारत विकास परिषद शाखा लातूर आणि तालुका केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील संजय क्वालिटी रिफ्रेशमेंट येथे रविवारी एकतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता फार्मासिस्ट बांधवांसाठी मधुमेहावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आज एकोणतीस डिसेंबर रोजी मधुमेह तज्ज्ञ व मार्गदर्शक डॉक्टर अभिजित मुगळीकर यांनी रसिका हॉटेल, गांधी चौक येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. डॉक्टरांच्या शिवाय मधुमेह रुग्णांचा थेट फार्मासिस्टशी संबंध येत असतो, त्यामुळं त्यांच्यासाठी सदर मधुमेहावरील चर्चासत्राचे आयोजन करण्यात आलेले आहे. बदलती जीवनशैली व व्यसनाधीनतेमुळे मधुमेहाचा आजार साधारणपणे लोकांना जडत असतो. मधुमेह कंट्रोल केल्यास रुग्णांना कसलाही धोका किंवा विपरीत परिणाम होत नाहीत. मधुमेह कशामुळे होतो, त्यावरील उपाय, घ्यावयाची काळजी, औषधांबद्दलची खबरदारी अशा विविध विषयावर या चर्चासत्रामध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. यावर्षी I D एफने आपली जोखीम व जबाबदारी हे घोषवाक्य घोषित केलेले आहे. त्यानुसार या विषयावर अधिकाधिक जागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे यावेळी डॉक्टर अभिजित मुगळीकर यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनचे लातूर अध्यक्ष विजय जाधव, सचिव नागेश स्वामी, कोषाध्यक्ष राजकुमार राजारुपे, तालुकाध्यक्ष ईश्वर बाहेती, भारत विकास परिषदेचे सारंग आयाचित आदींची प्रमुख उपस्थिती होती.
मी डॉक्टर अभिजित मुगळीकर, मधुमेह तज्ज्ञ, लातूर. भारत विकास परिषद लातूर शाखा व लातूर तालुका ड्रगिस्ट अँड केमिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मधुमेह दिनानिमित्त एकतीस डिसेंबर रोजी संजय क्वालिटीमध्ये सकाळी दहा वाजता मधुमेह पर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं आहे. सर्व फार्मसिस्ट बंधूंनी बांधवांनी याचा लाभ घ्यावा. यावर्षीचा I D F, याचाच अर्थ इंटरनॅशनल diabetes फेडरेशन, याचं घोषवाक्य "Know your risk, know your response". याच धर्तीवर ओळखा आपली जोखीम आणि ओळखा आपली जबाबदारी या मधुमेहापर चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. याचा सर्व फार्मासिस्ट बांधवांनी लाभ घ्यावा हीच विनंती. तसेच जनसामान्यांमध्ये सुद्धा जनजागृती व्हावी म्हणून मॅक्झिमम लोकांनी हे अटेंड करणं गरजेचं आहे.